सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घोडबंदर येथून नाशिकमध्ये येत कारच्या काचा फोडून बॅग लिफ्टिंग करणारी टोळी नाशिक पोलिसांनी जेरबंद केली आहे. पोलिसांनी चोरांचा नाशिक ते मालेगावपर्यंत सीसीटीव्हीच्या आधारे माग काढत घोडबंदरला ही टोळी जेरबंद केलेली आहे. टोळी प्रमुख फ्लॅटमध्ये न राहता कारमध्येच राहत बॅग लिफ्टिंग करत असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. चेतनानगर येथे कारची काच फोडून 1.5 लाखाची रक्कम असलेली बॅग चोरी झालेली होती. याचा शोध सुरू असताना पथकाला घटनास्थळी युनिकॉर्न दुचाकी दिसली. तिचा माग काढताना सीसीटीव्हीत ही दुचाकी महामार्गावर दिसली. एक पथक या दुचाकीच्या मागे तर दुसरे पथक युको कारच्या मागे गेले. युको कारचा अडगाव, 10वा मैल, ओझर पिंपळगाव, मालेगाव असा 90 किलोमीटरपर्यंत माग काढत धुळे रोडवर सापळा रचला, मात्र कार मिळाली नाही. तांत्रिक बाबी तपासल्यानंतर संशयित हे घोडबंदर येथे पळाल्याची माहिती मिळाली. पथकानं घोडबंदर येथे सापळा रचून संशयित सॅम्युअल हरेल परेरा याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या चौकशीत हरीश उर्फ अजय रवी गुडेट्टी आणि अभिजित प्रसाद अशा तिघांना ताब्यात घेतलेला आहे. संशयितांकडून कार, दुचाकी जप्त करण्यात आलेली आहे. परेरा हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर बॅग लिफ्टिंगचे 8 गुन्हे दाखल आहे. त्याचा पुराणिक सिटी, घोडबंदर रोड, ठाणे येथे फ्लॅट आहे. मात्र फ्लॅटमध्ये न राहता युको कारमध्ये तो रात्रंदिवस राहून रेकी करायचा. टोळीचे दुसरे सदस्य दुचाकीने येत कारची काच फोडून बॅग लिफ्टिंग करत ती बॅग कारमध्ये ठेवून पोलिसांची दिशाभूल करण्याकरता विरुद्ध दिशेला पळून जायचे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.